ना मला असं वाटत नाही आणि पवार साहेब एवढ्या कच्च्या कच्च्या खेळाडू नाही आहे ते भाजपमध्ये जाईल सरदार असा उल्लेख केला त्यावर आता अजित पवार गट नाराज झालेला आहे आता जर पवार साहेब जर सरदार आहे तर मग आता लोक असं विचारणार अजित दादा कोण आहे भाऊ सरदाराचे पुतणे आहे कोण आहे तर मला वाटतं चुकून शहाजीच्या त्यांनी ते विसरभोड झाले असत अमित शाह असं बरेचदा चुकीचं बयान करतात आणि मग अंगलट येतं यापूर्वी सुद्धा अजित पवारांना भ्रष्टाचार म्हटलं त्यात दोन दिवसानंतर घेतला मला वाटते राजकारणामध्ये सत्ता महत्वाची प्रथम प्राधान्य ठेवलेलं आहे भाजपमध्ये या सगळ्या पाच वर्षात एकंदरीत सत्तेला स्थान कसं भेटो कोणी येऊ सत्ता महत्वाची आणि अशा विचारातून ते सगळं झालेलं आहे भ्रष्टाचाराचे आरोप करून शरद पवारांना पक्षात घेण्याचा भाजपचा डाव ना मला असं वाटत नाही आणि पवार साहेब एवढ्या कच्च्या कच्चे खेळाडू नाही आहे ते भाजपमध्ये जाईल कारण ते असते तर आतापर्यंत गेले असते फक्त अजितदादांनीच आता पवारसाहेबासोबत जाऊ नये एवढंच तेवढं राहिलं